नमस्कार, Sheti Baba यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल बोलणार आहोत. अनेकांच्या मनात प्रश्न आहे की जून महिन्याचा हफ्ता कधी येणार, तर याचबद्दलची सगळी ताजी माहिती आपणच समजून घेणार आहोत.
नमस्कार.
हो, अगदी महत्वाचा विषय आहे हा. आणि चांगली बातमी अशी आहे की राज्य सरकारने जून महिन्याचा हफ्ता वाटप करायला मंजुरी दिली आहे.
अच्छा.
कधीपासून सुरू होत आहे हे वाटप?
हे 30 जून 2025 पासून सुरू होईल आणि विशेष म्हणजे योजनेला आता एक वर्ष पूर्ण होत आहे, त्यानिमित्ताने हे वाटप होत आहे असं दिसतंय.
वा, म्हणजे योजनेचा पहिला वाढदिवस म्हणायला हरकत नाही. यासाठी काही निधीची तरतूद वगैरे?
हो, नक्कीच. सरकारने जूनच्या हफ्त्यासाठी तब्बल 3600 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय.
3600 कोटी, मोठी रक्कम आहे.
हो, आणि हे पैसे 30 जून ते साधारणपणे 6 जुलै 2025 या काळात लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतील असं सांगितलं जातंय.
म्हणजे लवकरच पैसे खात्यात दिसायला लागतील. हे ऐकून नक्कीच लाखो भगिनींना आनंद होईल.
अगदी.
बरं, मग या जून महिन्यात रक्कम किती मिळणार आहे नक्की? 1500 रुपये की काही बदल आहे?
नाही, सध्या तरी जून महिन्याचा हप्ता 1500च असणार आहे. यात एक गोष्ट आहे की ज्या महिलांना कदाचित मे महिन्याचा हप्ता मिळाला नसेल ना, त्यांना मे आणि जून असे दोन्ही मिळून 3000 रुपये सुद्धा मिळू शकतात.
हो. अच्छा, म्हणजे मागचा आणि या महिन्याचा मिळून 3000. हे चांगलं आहे. किती महिलांना याचा फायदा अपेक्षित आहे? काही आकडा आहे का?
हो, अंदाजे 2 कोटी 52 लाख महिलांपर्यंत हा लाभ पोहोचेल असा अंदाज आहे. खूप मोठी संख्या आहे ही.
2.5 कोटीहून जास्त. खरंच मोठी संख्या आहे. पण पैसे मिळण्यासाठी काही गोष्टी तपासायला हव्यात असंही काही आहे का?
हो, आणि हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपलं बँक खातं चालू आहे का, त्याला आधार कार्ड जोडलेलं आहे ना, आणि रेशन कार्ड सुद्धा व्यवस्थित आहे का?
अच्छा.
हे सगळं तपासून घ्यायला हवं, कारण यात काही अडचण असेल तर मग पैसे मिळायला उशीर होऊ शकतो किंवा अडकू पण शकतात.
अगदी बरोबर. ही तांत्रिक गोष्ट आहे पण महत्वाची आहे. बरं, अजून एक विषय असतो पडताळणीचा. काही महिला योजनेतून वगळल्या जाऊ शकतात असंही ऐकलं होतं. त्याबद्दल काय माहिती आहे?
हो, त्याचीही चर्चा आहे. पडताळणी प्रक्रिया तर सुरू आहेच. म्हणजे कसं आहे की सरकारी नोकरीत असलेल्या महिला किंवा समजा संजय गांधी निराधार योजनेसारख्या दुसऱ्या योजनेतून 1500 रुपये मिळत असतील किंवा मग नावावर चारचाकी गाडी असेल तर अशा काही निकषांमुळे महिला योजनेतून वगळल्या जाऊ शकतात.
म्हणजे ही पडताळणी अजूनही चालू आहे?
हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पडताळणी काही आज सुरू झालेली नाहीये. योजना जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासूनच ही प्रक्रिया चालू आहे.
अच्छा, म्हणजे जी पात्र महिला आहे तिच्यावर अन्याय होणार नाही, बरोबर?
अगदी, तसा प्रयत्न दिसतोय. आणि विशेषतः ज्यांची रेशन कार्ड पिवळी किंवा केशरी आहेत त्यांनी जास्त काळजी करण्याचं कारण नाहीये, असे सांगितलं जातंय, पडताळणी जरी सुरू असली तरी.
हे ऐकून अनेकांना नक्कीच दिलासा मिळेल. आणि सगळ्यात मोठा जो प्रश्न लोकांच्या मनात असतो, ही योजना बंद तर होणार नाही ना?
नाही नाही, याबद्दल सरकारने अगदी स्पष्ट केलंय. मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलं होतं की ही योजना बंद होणार नाही. उलट या वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात सरकारने 36,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे.
36,000 कोटी!
म्हणजे बंद होण्याचा प्रश्नच नाही.
अजिबात नाही. त्यामुळे हे कधीही विसरू नका की योजना बंद होणार ही फक्त अफवा आहे. योजना पुढेही चालू राहणार आहे, काळजी करायचं कारण नाही.
हे स्पष्टीकरण खूप महत्वाचं होतं. पण एक गोष्ट अजून होती, मध्ये 2100 रुपयांची पण चर्चा होती. त्याबद्दल काय स्थिती आहे?
हो, त्याची चर्चा होती खरी, पण सध्या तरी म्हणजे जून महिन्यासाठी 1500 रुपयाचाच हप्ता निश्चित आहे, तो मिळेल. 2100 रुपयांचा निर्णय भविष्यात सरकार योग्य वेळी घेईल, पण आता 1500 नक्की आहेत. तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की जूनचा हप्ता 30 जून ते 6 जुलै दरम्यान जमा होईल. रक्कम 1500 रुपये आहे आणि कागदपत्र व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. आणि हो, योजना बंद होणार नाहीये.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की अशा योजना तात्काळ मदत नक्कीच देतात, पण या मदतीला जोडून या महिलांच्या दीर्घकालीन आर्थिक सक्षमीकरणासाठी अजून काय करता येईल याचा विचारही व्हायला हवा.
अगदी बरोबर. तर ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून हप्त्याबद्दलची महत्त्वाची आणि ताजी माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या ओळखीच्या इतर भगिनींना, मित्रमैत्रिणींना, शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांनाही ही माहिती मिळेल. आणि हो, अशाच सरकारी योजना, शेतीविषयक माहिती आणि नवीन अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या Sheti Baba चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.